साडेतीन शक्तिपीठांसह देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा, मंदिरावर बसले लखलखीत सुवर्ण कलश, ओझरचे जनशांती धाम बनले सुवर्णनगरी. जनार्दन स्वामी महाराज यांच्या स्मरणार्थ स्वामी शांतिगिरी महाराज यांनी निर्माण केलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे 12 ज्योतिर्लिंग, 4 धाम, साडेतीन शक्तिपीठ यांसह विविध देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. जय बाबाजी, जय बाणेश्वर महादेव अशा जयघोषात भगवान बाणेश्वरांच्या मंदिरासह तब्बल 175 सुवर्ण कलशांची स्थापना करण्यात आली. यामुळे हे धाम आता सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. ओझर येथील देवभूमी जनशांतीधाम येथे जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या 35व्या पुण्यस्मरणानिमित्त गेल्या 7 दिवसांपासून अनुष्ठान, यज्ञ, अखंड नंदादीप, नामसंकीर्तन, भागवत पारायण यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील श्री बाणेश्वर महादेव मंदिरावर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते सुवर्ण कलशाची स्थापना करण्यात आली. ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात हा सोहळा पार पाडला. यावेळी आश्रमातील संत उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले.
ओम ओम नमो भगवते जनार्दनाय इति त्रिवार पठेत. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. सर्वांनी आपली इष्टदेवता, आपले गुरु महाराज यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. हरि ओम. ध्यौः शांतिरंतरिक्षको
शांतिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः.
समर्पयामि.
मनो ज्योतिरजुगदां
ददातु विश्वे देवा संयमादयन्तामो.